अरे या नालायक सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
आम्ही तयार होतो, तुम्ही हारले, आम्हाला माहित होतं ते का?
चंद्रकांत जाधव, चिंचोले, शेतकरी.
ओके. अं, कशा संदर्भात मोर्चा आज?
आज जी कांद्याची जी बाजारची प्रक्रिया चालू झाली निलावाची, त्या निलावाच्या प्रक्रियेमध्ये चारशे पाचशे रुपयांनी दोनशे रुपयापर्यंत, दोनशे पासून म्हणजे शंभर धरा, शंभर पासून तर पाचशे पर्यंत हायेस्ट काढलेले होते.
हा. ओके.
मी स्वतः शेतकरी आहे. मी सकाळी बाहेर जातात मला काही शेतकऱ्यांचे फोन आले.
हम्म.
मी बारा तसंच मोटर बंद केली, इथपर्यंत आलो.
हम्म.
माऊली, अक्षरशः एक बिघ्यासाठी मी आज तीन हजार खात टाकून आलोय.
हम्म.
पुढे तुम्ही पाचशे रुपये लेवल घेऊन जाता. आम्हाला एक क्विंटल कांदा पिकवायला मिनिमम मिनिमम तुम्हाला बावीसशे पंचवीस रुपये खर्च आहे आणि आज आमची एवढी थट्टा करताय आणि त्या रोडवरती अडून आम्हाला सांगताय का व्यापाऱ्यांनी निलाव घेतली, व्यापारी योग्य भावने दिला तर परत आपण रोड जाऊ.
हे आमची पावती पहा, तीनशे रुपये.
कायम कायम हे बघा, इथं जागे कोणी व्यापाऱ्यांनी घेतलेली आहे तीनशे चार रुपये.
आपल्या इथले जवळचे
काय थट्टा आहे तीनशे चार रुपये? आमचे खात्याचे कोणी दोन दोन हजार रुपये आलाय. अक्षरशः
तुम्हाला तुम्हाला आता रस्त्यावर काय आश्वासन देण्यात आलं? तुम्ही काय संदर्भात?
आश्वासन काहीच नाही. व्यापार आम्हाला तिथं काही समजा जे आम्हाला त्या पुढाऱ्यांनी सांगितलं का तुमचा लय पुळका आम्हाला शेतकऱ्यांचा, म्हणून त्यांनी मध्यस्थी केली आणि काय सांगितलं, व्यापारी जर रास्ता भाव देत नसेल तर आपण परत पुन्हा रोडवरती जाऊ. पण मला माहिती आहे कोणी रास्ता भाव द्यायला बसेल नाही. सगळ्यांना जिल्हा परिषद लागलेलं आहे, पंचमी लागले, यांना सगळं तेच पडलंय. जर सगळे आता जर शेतकऱ्याला कळलं ना, हे मग तुम्हाला सांगतो बाजारच भाव घेईल, पण शेतकरी एकत्र होत नाही ना माऊली, ही आम्हाला खंत आहे. नाफेडचा विषय राहिला, नाफेडचा विषय, नाफेडनं गेल्या मागच्या काळात माल खरेदी करून तो स्टॉक ठेवला आणि आज उतरावला आणि म्हणून याचो आमच्या गदा आलेले आहे. काही शेतकऱ्यांची कळत नाही, काय कळत नाही काही इथं आज काय नाफेड माल नाही का? अरे बाबांनो, नाफेड माल मागच्या दोन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी खरेदी केला होता, तो माल त्यांनी आज भाव वाढू नये म्हणून या सरकारनं खाण्याचा विचार केला आणि तो भंपर स्टॉक उतरवला आपला नाफेडचा, म्हणून आपली ही गादा आली आहे. करा तुम्ही नाफेड आजच्या आज बंद. जे नाफेडचा माल द्यायचा ना असं ठरवा बरं सगळ्यांनी. आजच आम्हाला सांगतो तीन हजार बाजार शंभर टक्के राहतील. आमचं पाणी एक सांगतो, आमच्या पाण्याने जेवढी नुकसान झाली ना तेवढी कोणाच नुकसान केलं नाही आणि त्या पाण्यावर सरकार नुकसान करताय. या नाफेड
आता तुमचे प्रमुख मागणी काय आता सध्या तुम्हाला तुम्हाला अपेक्षित काय तुम्हाला?
आमची प्रमुख मागणी आहे, तुम्ही नाफेड उतरवलं ना, नाफेड उतरवायचं नाही.
आमच्या काल अठराशे दोन हजार रुपये मार्केट होतं, ते आज डायरेक्ट तीनशे चारशे पाचशे पासून.
सरासरी लेवल धरली पाहिजे ना.
सरासरी तुमची मागणी काय आहे?
परवाच्या दिवशी परवाच्या दिवशी एकोणीसशे हायेस्ट काढला, बाराशे तेराशे पंधराशे पर्यंत त्यांनी सरासरी काढली ना.
किती हजार पंधराशे काय मार्केट?
आज ती डायरेक्ट तुम्ही दोनशे रुपयाने सरासरी काढून राहिले पाचशे पर्यंत. मग आमचं म्हणणं आत्ताच असं आहे का, आज काय झालं असेल झालं असेल, तुमचं काय तिथं सेटलमेंट झाली, मॅनेज झाली, तुमचं काय असेल ते माहित नाही, पण तुम्ही आता अकराशे बाराशे सरासरी पुढे घेतली पाहिजे, एकोणीसशे दोन हजार तीन हजार पर्यंत हायेस्ट घेतला पाहिजे, ही आमची मागणी.
व्यापाऱ्याचं म्हणणं काय झालं?
ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद. आपण परत भेटू.